मोदी आणि शाह महाराष्ट्रात येतील ते तुम्हाला सांगतील.
जिथं जागा उपलब्ध असेल तिथं आपण स्थानपन्न व्हायचं आहे. व्यासपीठावर मान्यवरांना विनंती आहे, संयुक्त पक्षांच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना कृपया जागा उपलब्ध करून द्यायची आहे. एकदा साहेबांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. दोन्ही हात उंचावरून करून साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. मान्यवरांना नम्रतेची विनंती आहे, कृपया स्टेजवरील गर्दी कमी करायची आहे. फक्त स्टेजवरती प्रमुख पदाधिकारीच असतील. स्टेजवरील मान्य मान्यवर आणि कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया स्टेजवरील गर्दी कमी करा.
हे पहा,
सर्वांना विनंती आहे, कृपया जागेवरती बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, कृपया जागेवरती जिथं जागा उपलब्ध असेल तिथं आपण स्थानपन्न व्हायचं आहे. स्टेजवरील मान्यवरांना विनंती आहे, कार्यकर्त्यांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावरील गर्दी कमी करायची आहे.
चला चला खाली चला चला. व्यासपीठावरती फक्त प्रमुख पाहुणे आणि पदाधिकारी स्थानापन्न होतील. प्रोटोकॉल प्रमाणे कार्यकर्त्यांना सर्व विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या खालच्या बाजूला स्थानापन्न व्हायचं आहे, लक्षात घ्या.
सर्वांना विनंती आहे, जिथं जागा उपलब्ध असेल तिथं आपण स्थानपन्न व्हायचं आहे. आपण आदरणीय साहेबांच्या प्रेमापोटी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपणा सर्वांना विनंती आहे, ही इंदापूर तालुक्यातील रेकॉर्ड ब्रेक सभा आहे. आपणा सर्वांना विनंती आहे, जिथं जागा उपलब्ध असेल तिथं आपण स्थानपन्न व्हायचं आहे. या बाजूच्या आमच्या कार्यकर्त्यांना नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण बसून घ्यायचं आहे. संयोजक बांधवांना नम्रतेची विनंती आहे, पत्रकारांसाठी दोन खुर्च्यांची व्यवस्था करायची आहे.
Hello hello mic check. Hello hello hello. बसून घ्या, बसून घ्या म्हणून सांगा पाठीमागे.
सर्वांना विनंती आहे, जिथं जागा उपलब्ध असेल तिथं आपण स्थानपन्न व्हायचं आहे. आदरणीय साहेबांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. एकदा जोरदार घोषणा द्यायच्या आहेत.
सर्वांना हॅलो सर्वांना विनंती आहे, कृपया आपण बसून घ्या.
हे
आपणास नम्रतेची विनंती आहे, कृपया आपण बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, कृपया बसून घ्या. कार्यक्रमाची सुरुवात आपण करीत आहोत प्रास्ताविक पर भाषणाने.
हे पहा, समोरच्या इथल्या बाजूला थांबू नका. इथं थांबल्यानंतर इकडच्या बाजूला थोडीशी मोकळी जागा करा, इथून पुढच्या समोरच्या बाजूला.
या बाजूला गेटच्या बाजूला जे कार्यकर्ते आहेत त्यांना नम्रतेची विनंती आहे, पण थोडंसं पाठीमागच्या बाजूला बसून घ्या. पोलीस बांधवांना नम्रतेची विनंती आहे, गर्दी कमी करा, थोडीशी गर्दी मागं सारा.
हे पहा, कार्यक्रम शांतता राखा, शांतता राखा, शांतता राखा. हा कर.
धन्यवाद. तुतारी तुतारी वादक तुतारी वादक आपणास विनंती आहे, थोडंसं थांबा. आपण कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. तुतारी वादक आपणास विनंती, आपण थोडंसं थांबा.
हा.
विनंती आहे, नम्रतेची विनंती आहे, तुतारी वादक आपणास विनंती, थोडंसं थांबायचं आहे. यानंतर कार्यक्रमाची सुरुवात करीत आहोत आपण प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करून इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष ॲडव्होकेट तेजसिंह आप्पा पाटील यांना मी विनंती करतोय की आपण प्रास्ताविक पर मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय तेजसिंह आप्पा पाटील.
आजच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेते आदरणीय पवार साहेब, त्यासोबत उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके युवा नेतृत्व आदरणीय रोहितदादा पवार साहेब, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शेवाळे बापू, ज्यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होत आहे आणि त्यानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे ते इंदापूर तालुक्याचे नेते, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक, तुमच्या आमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय आप्पासाहेब जगदाळे, इंदापूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, इंदापूर कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आदरणीय भरत शेठ शाह, नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय कांतीलालजी झगडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय विलासराव अण्णा माने, खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय प्रतापराव पालवे आणि विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे अनेक चेअरमन, विविध गावचे सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, दोन्ही कारखान्याचे संचालक, इंदापूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, आपणा सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आजचा हा क्षण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इंदापूर तालुक्याच्या इतिहासातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाला आणि विचाराला एक राज्यात फार मोठा पाठिंबा मिळत आहे आणि त्याचंच एक धोकाच आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय पवार साहेब, आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या विचारावर निष्ठा ठेवून या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आजच्या प्रवेशामुळे निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद फार मोठ्या प्रमाणावर या परिसरात वाढलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं असणारं जनमानसातलं स्थान आणखी बळकट झालेलं आहे. येणाऱ्या सर्व निवडणुका लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांची असेल, साखर कारखान्यांची असतील, जिल्हा बँकेची असेल, या सर्व निवडणुकामध्ये आप्पासाहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेल्या प्र-, पक्षप्रवेशामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बाजू मजबूत झालेली आहे आणि एक मजबूतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष येणाऱ्या निवडणुकीत तुमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या जीवावर आदरणीय पवार साहेब, खासदार सुप्रियाताई, आदरणीय रोहित दादा, आपल्या आज आपल्या पक्षात दाखल होणारे नेते आदरणीय आप्पासाहेब जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली सामोरं जाऊन प्रचंड विजय मिळवेल अशी मला खात्री आहे. येणाऱ्या लोकसभे निवडणुकीसाठी, येणाऱ्या आगामी सर्व निवडणुकांसाठी हा शुभ शकून आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आज सामील झालेल्या सर्व नेत्यांचा, त्यांच्यासोबत सामील झालेल्या हजारो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये योग्य तो मान सन्मान राखला जाईल. त्यांना आदराची सन्मानाची वागणूक दिली जाईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मजबूतीकरणासाठी त्यांचा योगदानाचा वापर करून घेतला जाईल अशी मी आपणाला खात्री देतो. वेळ बराच झालेला आहे. आपणाला आदरणीय रोहित दादा, आदरणीय पवार साहेब यांचं मार्गदर्शन ऐकायचंय. मी आपला काही जास्त वेळ घेत नाही, पण मी एवढंच या ठिकाणी नमूद करतो का आजचा हा जनसमुदाय पाहिल्यावर आदरणीय सुप्रियाताई सुळेंना येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत इंदापूर विधानसभा मतदारसंघातनं एक लाखापेक्षा जास्त प्रकारचं लीड मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि सुप्रिया.